जय सेवा. बंधू आणि भगिनींनो, आजपर्यंत मी जे काही व्हिडिओ टाकले तुम्हाला माहिती आहे, जे समाजाच्या हितासाठी आहे ती गोष्ट मी यूट्यूबला टाकत असते, समाजाच्या हितासाठी. आता जसं आंदोलन केले आपण, तुम्हाला माहिती आहे की सव्वीस जानेवारीपासनं तर अकरा फेब्रुवारीपर्यंत आपलं उपोषण होते, त्यानंतर रस्ता रोको आंदोलन होते, प्रत्येक माहिती, शासकीय बैठक आहे, ही प्रत्येक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, बरोबर आहे. कारण आणि हे एव-, एवढं सगळं कशासाठी केलं आपण, आंदोलन वगैरे कशासाठी केलं आपण, आरक्षण मिळणं मिळालं पाहिजे यासाठी आपण हे सगळं केलं. पण आजही आपल्याला आरक्षण मिळालं नाही, आजही आपण न्यायाच्या प्रतीक्षेत उभा आहो. आज सहा महिन्याचा आपल्याला वेळ मागितला, शासकीय बैठक झाल्यानंतर सहा महिन्याचा वेळ दिला, जून महिन्यामध्ये आपल्याला काय रिझल्ट येणार आहे आजही आपण न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. आणि आरक्षण कशासाठी पाहिजे, तर आपल्या पोरांचं भविष्य चांगलं झालं पाहिजे यासाठी आपल्याला आरक्षणची गरज आहे. आज प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न असते की माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, माझा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, एम पी एस सीची एक्झाम दिली पाहिजे, बरोबर आहे. कशासाठी दिले पाहिजे, क्लास वन अधिकारी झाला पाहिजे, तो आपल्या लाईफमध्ये सेटल झाला पाहिजे, हीच आईवडिलाची इच्छा असते. प्रत्येक आईवडिलाची इच्छा पूर्ण होते की ज्याच्याकडे पैसा आहे त्याची होते, पण ज्याच्याकडे पैसा नाही आहे तो काय करणार, हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि आज आपल्या समाजाची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहेच. बोटावर मोजण्या इतके लोक श्रीमंत आहे, लखपती आहे, बाकीचे ऐंशी पर्सेंट लोक, ऐंशी नव्वद पर्सेंट म्हटलं तरी चालेल, दारिद्र्य रेषेखाली म्हणजे गरिबीमध्ये आज जगत आहो, अशी आपली कंडिशन आहे. पण काही लोक आपल्या पोरांना शिकवू शकते, काही लोक शिकू शकत नाही. काही शिकले तर नोकरी मिळत नाही, बरोबर आहे. महागाई इतकी वाढली, नोकरीच्या शोधामध्ये राहतात बिचारे, पण नोकरी मिळत नाही. मग आता काय करायचं, तर आपण एखादा बिझनेस तयार करू, बिझनेस टाकू. पण बिझनेस जरी टाकायचा असला, साधा एक एक्झाम्पल घेऊ आपण, उदाहरण घेऊ की साधा आपल्याला चहाची कॅन्टीन टाकायची आहे तर किती खर्च येईल आपल्याला. एखाद्या चहाच्या कॅन्टीनला सुद्धा एक ते दीड लाख रुपये, चांगलं जर सेटअप करायचं असलं तर दोन लाख रुपये आपल्याला खर्च येतो साधी चहाची कॅन्टीन टाकण्यासाठी. साधी पानटपरी बघा ना, पानटपरी जर टाकायची असेल तर आपल्याला खर्च किती येणार, पन्नास ते साठ हजार रुपये खर्च येतो. म्हणजे कुठेही जरी आपल्याला बिझनेस जरी करायचा असला तर तिथे इन्व्हेस्टमेंट आलीच आहे, इन्व्हेस्टमेंट आपल्याला करावंच लागेल. केल्यानंतर एवढी इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर सुद्धा त्याच दिवशी आपल्याकडे कन्झ्युमर येत नाही, कस्टमर येणार नाही, वाट पाहावं लागेल आणि हळूहळू हळू आपला बिझनेस ग्रो केला जातो. पण मी माझ्या मुलांसाठी म्हणजे आपले जे समाजाचे जे पोरं आहेत त्यांच्यासाठी एक चांगली संधी आहे माझ्याकडे आलेली, एक अपॉर्च्युनिटी आहे पोरांना देण्यासाठी. ती अपॉर्च्युनिटी सगळ्यांनी घ्यावं माझी अशी इच्छा आहे आणि खूप चांगली आहे. म्हणजे बघा, आपल्याला एवढी लागत आपल्याकडे नाही आहे, पण एक असा बिझनेस आहे की ज्यामध्ये लागत जी आहे, जी इन्व्हेस्टमेंट आहे ती फक्त झिरो आहे.
झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही चांगला तुमचा बिझनेस करू शकता. फक्त विचाराची चालना जी आहे ती थोडी बदलावं लागेल. मेहनत, जो मेहनत करेल त्याला यामध्ये अनलिमिटेड पैसा मिळू शकतो. अनलिमिटेड असा बिझनेस आहे माझ्याकडे. त्या बिझनेसचं नाव आहे, बिझनेस आहे, खूप जबरदस्त बिझनेस आहे. बिझनेसचं नावसुद्धा तुम्हाला सांगणार, कंपनीचं नाव सांगते. कंपनीचं नाव आहे नेटसर्फ कम्युनिकेशन प्रायव्हेट लिमिटेड. जबरदस्त कंपनी आहे. कंपनी चोवीस वर्षापासून कार्यरत आहे. चोवीस वर्ष झाले कंपनीची. कंपनीला ही नवीन कंपनी नाही, आजची कंपनी नाही, हे चोवीस वर्षापासून. कंपनीचं हेड ऑफिस पुण्याला आहे, बाणेर येथे कंपनीचं ऑफिस आहे. सगळे कंपनीचे स्वतःचे शास्त्रज्ञ आहे, कंपनीचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग आहे, हे सगळं स्वतःचं कंपनीचं आहे आणि चोवीस वर्षापासून कंपनी कार्यरत आहे. इतकं जबरदस्त आहे. कंपनीचे सगळे प्रोडक्ट नॅचरल आहे, कारण की केमिकल खाऊन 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 जमीन खराब केली, स्वतःच्या शरीराची सुद्धा नासाडी आपण करायला निघालो. बऱ्याचशा लोकांना कॅन्सरसारखे आजार होत आहे, बऱ्याचशा लोकांना ॲसिडिटीमुळे भरपूर प्रॉब्लेम होत आहे, असे काही काही प्रॉब्लेम येत आहे, हार्टचा प्रॉब्लेम होत आहे. का बरं? कारण की केमिकलचा जास्तीत जास्त वापर होत आहे. आणि हा बिझनेस, ह्या कंपनीचा उद्देशच आहे केमिकल फ्री भारत करायचा आहे. आणि त्यामध्ये आपला जर तिळाचा वाटा जर असेल तर सोन्याहून पिवळं होऊ शकते की नाही, आणि सेवा आणि मेवा दोन्ही मिळते. या कंपनीचा उद्देशच आहे की चांगलं काम केलं पाहिजे. ते म्हणतात ना, कर भला तो हो भला, बरोबर आहे. सेवा आणि मेवा दोन्ही या कंपनीमध्ये तुम्हाला मिळू शकते आणि झिरो इन्व्हेस्टमेंट करून हे सगळं तुम्हाला मिळू शकतं. इतकी जबरदस्त कंपनी आहे या कंप तर मी या कंपनीबद्दल तुम्हाला माहिती का बरं देत आहे, कारण की या कंपनीमध्ये मी स्वतः इन्व्हॉल्व आहे, स्वतः काम करते या कंपनीमध्ये. माझा स्वतःचा अनुभव सांगते मी तुम्हाला. मला या कंपनीमध्ये सात वर्ष झालेले आहे काम करताना. सात वर्षापासून या कंपनीमध्ये काम करते आणि जबरदस्त कंपनी आहे. त्या कंपनीमध्ये मी पार्ट टाईममध्ये काम करते, कारण की मला घर सांभाळायचं आहे. त्यानंतर समाज समाजासाठी सुद्धा मी काम करते. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, राजकारणामध्ये सुद्धा मी काम करते आणि हे सगळं सांभाळून मी पार्ट टाईममध्ये काम करते आणि समाधानपूर्वक मी पैसे यामध्ये अर्न करते. इतका जबरदस्त बिझनेस आहे. आणि पोरांसाठी, समाजाच्या पोरांसाठी आणि ज्या महिला घरगुती काम म्हणजे करतात, ज्यांना इच्छा आहे की मी घर बसल्या हे बिझनेस केला पाहिजे, अशा महिलां ज्या शोधात आहे त्या महिलांसाठी ही सुवर्ण संधी आहे असं मी म्हणेन. की प्रत्येकाने जर हा बिझनेस जर थोडा विचार जर केला की नाही मी करू शकते, तर नक्कीच तुम्ही हा बिझनेस करू शकता. इतका जबरदस्त बिझनेस आहे. कंप ही कंपनी प्रोडक्ट बेस्ड कंपनी, या बेस या कंपनीमध्ये सगळे प्रोडक्ट आहे. प्रोडक्ट कसे आहे? खूप जबरदस्त नॅचरल प्रोडक्ट आहे. कंपनी चार सेक्टरमध्ये काम करते, health care, personal care, agriculture आणि होम केअरमध्ये काम करते. इतके जबरदस्त प्रोडक्ट ॲग्रिकल्चरमध्ये सुद्धा काम करते, कारण की शेतीमध्ये जे लोक केमिकल वापरतात, जमिनीची नासाडी झाली आहे, तर या कंपनीचा उद्देश आहे का जमीन ही केमिकल फ्री बनवली पाहिजे.
कारण की ते अन्न आपण ग्रहण करतो, बरोबर आहे. असे ही यामध्ये प्रोडक्ट आहे, जबरदस्त प्रोडक्ट आहे. तू या कंपनीबद्दल जर तुम्हाला आणखी माहिती पाहिजे असेल आणि तुम्हाला इंटरेस्ट असेल की नाही मी पण या कंपनीमध्ये, मला सुद्धा कंपनीमध्ये इन्व्हॉल्व व्हायचं आहे, काम करायचं आहे आणि यामधून जे अनलिमिटेड पैसा मी तुम्हाला सांगितलं आहे खरोखर मिळतो का, तर नक्कीच मिळते. आणि तुम्हाला जर खरोखर यामध्ये अनलिमिटेड पैसा घ्यायचा असेल ते तुम्ही या यावर कमेंट्स टाका. जसे तुम्ही कमेंट्स टाकताना मला नेहमी की कसं करायचं, समाजाचं काम कसं करायचं, त्यानंतर आपल्या समाजामध्ये जे चालू आहे घडामोडी याबद्दल तुम्ही मला माहिती विचार, तशीच या कंपनीमध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही यामध्ये मी तुम्हाला नक्की डिटेल माहिती सांगणार आहे. तुम्ही कमेंट्स टाका आणि या व्हिडिओला लाईक करा, सगळ्यांना पाठवा, कारण की ही सुवर्ण संधी आहे, सर्वांसाठी आहे. माझी इच्छा आहे की सुवर्ण संधी सर्वांना मिळाली पाहिजे. या संधीचं सोनं कसं करता हे तुमच्यावर आहे, पोरांवर आहे, यंगस्टरवर आहे. कारण की आज नोकऱ्या एवढ्या मिळणं सोप्या नाही आहे, बरोबर आहे. तर ही नोकरी दुसऱ्याकडे जर काम करायचं असेल तर आठ ते दहा तास तुम्हाला वेळ द्यावा लागेल, पण इथे तुमच्या जेव्हा मनात येईल तेव्हा तुम्ही करू शकता. कशा पद्धतीने काम करायचं, कसं करायचं, फ्री ट्रेनिंग आहे या या कंपनीमध्ये, फ्री ट्रेनिंगसुद्धा तुम्हाला मिळते. कशा पद्धतीने काम करायचं याचे सेमिनारसुद्धा होतात. मी ते सगळी तुम्हाला डिटेल माहिती देणार आहे, पण तुम्ही यावर लाईक करा, कमेंट्स टाका, कारण की कमेंट्स जोपर्यंत माझ्यापर्यंत पोहोचणार नाही, तुमच्या मनामध्ये काय हे जर मला कळलं तर मी तुम्हाला समोरची माहिती देऊ शकेल आणि मला पर्सनली कॉलसुद्धा तुम्ही करू शकता. जय सेवा.